शिवसेना ठाकरे गटाचे माजी उपनेते सुधाकर बडगुजर, माजी मंत्री बबनराव घोलप, माजी महापौर अशोक मोरतडक, नयना घोलप यांच्यासह दहा ते बारा माजी नगरसेवक आज भाजपात प्रवेश करणार आहेत. उद्धव ठाकरे गटातून मोठ्या प्रमाणात नेते आज भाजपात प्रवेश करणार असल्याने आगामी महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे गटाला एक मोठा धक्का मानला जातोय. नाशिकच्या सिडको परिसरातून मोठ्या प्रमाणात शक्तीप्रदर्शन करत सुधाकर बडगुजर यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या प्रमाणात नेते कार्यकर्ते भाजपात प्रवेश घेण्यासाठी मुंबईकडे रवाना झाले आहेत. या सगळ्या मुद्द्यावर सुधाकर बडगुजर यांनी माहिती दिली आहे.
सहकारी आल्यानंतर थोड्याच वेळामध्ये आम्ही इथून रवाना होणार आहे.
अ, साधारणपणे कोण कोण आहे आपल्यासोबत आता प्रवेशासाठी?
भरपूर लोक आहेत, तुम्हाला बघायला मिळेल. एक वाजेची वेळ अ, मुंबईच्या कार्यालयाची आहे. नरिमन पॉईंट जवळ भारतीय जनता पार्टीचे कार्यालय, त्या ठिकाणी आम्ही एक वाजेपर्यंत पोहोचतो. गिरीश भाऊंची चर्चा झाली, प- पक्षीय कार्यालयातनं फोन आले, जिल्हाध्यक्ष असतील, सर्व अ, भारतीय जनता पार्टीचे सर्व वरिष्ठ नेते असतील, सर्वांचे संपर्क झालेला आहे आणि निश्चितपणे एक वाजेपर्यंत सर्व सहकारी आले की तुम्ही आपल्याशी बोलतो.
अ, म्हणजे आमदारकी, खासदारकी, कुठल्याही प्रकारचं पद आम्ही मागितलेलं नाही. रोज शिवसेनेवर. शिवसेना म्हणजे सगळी एकच. आता ती तीन लोक, चार लोक म्हणजे शिवसेना. उद्धव ठाकरे, संजय राऊत, मिलिंद नार्वेकर आणि वहिनी.
कोण कोण चार लोक कोण? असाच आरोप ज्यावेळेस तुम्ही तुम्ही शिंदे गटात प्रवेश केला होता त्यावेळेस देखील केला होता.
असाच आरोप
त्याच्यानंतर पुन्हा तुम्ही अ, ठाकरे गटात गेले आणि आता पुन्हा एकदा पक्ष बदलताय, म्हणजे अ, आता आता पुन्हा नव्याने एकदा भूमिका घ्यावी घ्यावी लागते का?
ठाकरेंच्या शिवसेना केला होता. नाही, नव्याने भूमिका एवढ्यासाठी घ्यायची आहे की मी शिंदे गटात जे गेलो होतो त्या पिरियडमध्ये तो पिरियड इतका शॉर्ट होता की त्यांनी कुठलंही माझं काम झालं नाही, त्यामुळे मी नाराज होऊन परत आलो होतो. आणि त्याच्यानंतर आता पुन्हा तीच परिस्थिती आहे, समाजाची कामं होत नाही. माझे जे कार्यकर्ते ज्यांना तीस वर्ष मला निवडून दिलं त्या लोकांच्या अजूनही माझ्याकडून अपेक्षा आहे आणि त्या अपेक्षा पूर्ण करायचं असेल तर मला सत्तेमध्ये असणाऱ्या पक्षात जाणं फार गरजेचं वाटलं, म्हणून मी हा निर्णय घेतला.
तुम्ही अ,
माझ्यावर कुठल्याही प्रकारची जबाबदारी शिवसेनेने दिली नाही. मी त्यांना सांगत होतो की माझ्यावर कुठलीतरी जबाबदारी द्या, पण ते देत नसल्यामुळे आणि त्यांनी सांगितलं की आता परस्पर निर्णय घेत आहेत, पदाधिकारी निवडले जात आहेत आणि त्यामुळे हा निर्णय मला घेणं गरजेचं होतं.
शिवसेना उपनेते सुधाकर बडगुजर, माजी आमदार बबन घोलप भाजपात प्रवेश करण्यासाठी मुंबईला रवाना झाले. माजी महापौर अशोक मोरतडक, नयना घोलप, दिलीप दातीर यांच्यासह इतर पक्षातील जवळपास बारा ते पंधरा माजी नगरसेवक प्रवेश करणार आहेत. एनसीएन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.